गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा अनिल देशमुखांनी तत्कालीन जे एस पी होते आपल्या विरोधात जे गुन्हा दाखल झालेला होता त्या संदर्भात त्यांनी धमक्या दिल्याचा धक्कादायक अहवाल त्यांनी कोर्टात सादर केलेला आहे एसपी होते मंत्र्यांच्या सांगण्यावर तो गुन्हा दाखल झाल्याची कबुली दिलेली नाही वस्तुस्थिती आहे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी माझ्यावर तीन वर्ष बारा दिवसांनी मी कोणाला तरी मोबाईल माझ्या पी एन रामेश्वरनी त्या ठिकाणी मोबाईल दाखवला आणि मी त्यांना मोबाईलवरून धमकी दिली आणि म्हणून पुण्याला ही घटना घडली आणि म्हणून त्यांनी पुण्याला तर तो गुन्हा नोंदवला नाही पण बुकताही नगरला करला निंभोर आउटपुट स्टेशन तिथे एका पी एस आयकडे त्या ठिकाणी गुन्ह्याची नोंद करावी किंवा ती केली गेली होती आणि ती करण्यासाठी अनिल देशमुखांनी एस पीवर दबाव आणला एस मलाही सांगितलं वारंवार की भाऊ आज तीन वर्ष बारा दिवसांनी मी तुमच्यावर असा गुन्हा कसा काय दाखल करू शकतो त्यांनी सांगितलं पुण्याला घटना घडली तर पुण्याला करा पण त्यांनी ते कुणी ऐकलं नाही तुम्ही तिथेच करा मुक्ताईनगरमध्ये तिथेच दाखल करा आणि म्हणून वारंवार एस पीवर खूप दडपण आलं एस पीने मलासुद्धा सुद्धा सांगितलं होतं आणि या बाबतीमध्ये मी स्वतः अनिल देशमुखांशी बोललो होतो त्यांना विचारा की बाबा तुम्ही असे खोट्या गुन्हे दाखल काय करायला होतं तीन वर्ष सव्वा तीन वर्षांनी आणि मी काय तर फोनवर कोणाला धमकी दिली हा गुन्हा होऊ शकतो पण त्या केसला मोका लागू होता म्हणून त्या केसमध्ये मला टाकायचं होतं की मलाही मोका लागेल हा त्यामागचा येत होता आणि म्हणून खोटी कंप्लेंट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेली होती या संदर्भामध्ये पुरावा म्हणून मी तुम्हाला सांगेन की जे यातले मास्टर होते ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण विशेष सरकारी वकील स्पेशल पी पी यांचं जे संभाषण रेकॉर्ड झालेलं आहे जे देवेंद्रजींनी त्याचं सगळे ते रेकॉर्डिंग विधानसभेमध्ये वाजवलं होतं त्यातही त्यांनी म्हटलेलं होतं याचा उल्लेख त्यांनी त्यात केलेला होता जा या खोट्या कंप्लेंटचा की माझं डोकं कसं चालतं बघा तीन वर्षे बारा दिवसांनी मोबाईलचं कुठलं रेकॉर्डिंग राहत नाही त्याचं ट्रॅकिंग राहत नाही आणि म्हणून तीन वर्षे बारा दिवसांनी मी हा गुन्हा दाखल करायला लावला त्या ठिकाणी त्याला डोकं लागतं क्रिमिनल माइंड लागतो त्याच्यासाठी हे प्रवीण चव्हाणांनी त्याचा उल्लेख केलेला आहे आणि अनिल देशमुखांनी कशी मदत केली का या कामामध्ये याचं त्यांनी कौतुक केलेलं तोंड भरून की त्यांनी लगेच ऐकलं लगेच एसपीला कसा दाटला कसा गुन्हा दाखल करायला लावला खोटा याचा उल्लेख अगदी स्पष्टपणे ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण यांनी केलेला आहे तर सीबीआयने चौकशी केलेली आहे सीबीआयने चौकशी केलेली या संदर्भामध्ये कारण आमचं सरकार आल्यावर आम्ही सांगितलं की बा याची चौकशी सीबीआयकडूनच व्हावी कारण हा पेन ड्राईव्ह देवेंद्रजींनी सभागृहात दाखवल्यानंतर सरकार त्यावेळेला उद्धवजींचं होतं आघाडीचं होतं आणि त्यावेळेला आमचं तिथल्या पोलिसांवरती म्हणजे आम्ही आमच्या पोलिसांकडून चौकशी करतो पण आमचं तुमच्यावर ना का तुम्ही जेवढं खोटे आमच्यावर दाखल केलेले आहेत आणि म्हणून आम्ही सांगितलं की याची चौकशी आयकडून करा आणि ती चौकशी मग सुदैवाने आमचं सरकारही आलं आमचं सरकार आल्यावर आम्ही आम ते आयकडे सोपवलं आणि सीबीआयने त्याच्यामध्ये अतिशय विस्तृतप्रतिशय स्पष्टपणे चौकशी केलेली आहे त्या चौकशीमध्ये मला वाटतं जे खरं असेल ते जसपींनी सांगितलं असेल मुंडेंनी तेच त्यांनी सांगितलं असेल आणि त्यांनी सांगितल्यापेक्षा या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे की अनिल देशमुखांनी कसा गुन्हा दाखल करायला लावला खोटा किती जोर त्यांनी स्क्रीनवर दिला कसं गिरीश महाजनांना फसवायचं होतं याच्यामध्ये मोकामध्ये टाकायचं होतं हे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं आहे सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार माजून याला काय म्हणाल तो पेनड्राईव्ह जर आपण बघितला तर काही करून गिरीश महाजनांना फसवा गिरीश महाजनला जेलमध्ये टाका गिरीश महाजन संपले म्हणजे मग देवेंद्र फडणवीस संपले ते संपले म्हणजे भाजप संपली वरतून मला आदेश आहे हे पिप्पी जे सरकारी वकील आहेत विशेष प्रवीण चव्हाण हे वारंवार सांगतायत ना आणि त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सरळ सिनेमासारखं हे आम्ही काही तोंडी सांगत नाही कोणाची म्हटलं म्हणून त्याचं रेकॉर्डिंग आहे आणि ते देवेंद्रजींनी सभागृहातच दिलेलं आहे आणि म्हणून सूडबुद्धीने खूप कामं झाले आहेत त्याच्यामध्ये देवेंद्रजींनाही फसवा अजून आमच्या एक दोन मंत्र्यांना फसवा पण गिरीश महाजनंना नक्की त्यात फसवा यात फसत नसतील तर एखादे ते मुंबई नाशिकला नाशिकहून जळगावला जात असताना पोलिसांना गाड्या अडवायला लावा चौकशीच्या नावाखाली त्याच्यामध्ये मा मग त्यांची डिक्की उघडा त्यांच्या डिक्कीमध्ये काहीतरी अंमली पदार्थ टाकून द्या चरसगाच्या हिरोईन टाकून द्या ड्रग टाकून द्या आणि त्यात त्यांना अटक करा दोन वर्ष सुटणार नाही त्यातून ते हे स्पष्ट त्या रेकॉर्डिंगमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये आलेलं आहे त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आणि तुमचे सरकारी वकील विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण

त्यांना पोचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी काही बनावट कागदपत्र करून त्याच्यावरती तुम्हाला जर याच्यातनं सुटका करून घ्यायची असेल तर याच्यावरती सही करा उद्धव ठाकरेंच्या विरोधात आरोप करा शरद पवारांच्या विरोधात आरोप करा असं लिखित फडणवीसांनी कागद पाठवलेलं होतं माणसात असं त्यांनी अतिशय फेक आहे आता काही सांगायचं काही बोलायचं देवेंद्रजी असं कधीही करणार नाही काही गरज नाही ना असं करण्याची अजिबात गरज नाही पण मला वाटतं हे सगळं कपोलकल्पित आहे ही सगळी फेक आहे पण आमचं मी जे सांगतो आहे ते अतिशय सत्य आहे तिचं व्हिडिओ रेकॉर्डिंगच आहे प्रवीण प्रवीणांमध्ये बोलतानाचं आहे तोंड भरून त्यांनी अनिल देशमुखांचं कौतुकही केलेलं आहे की अनिल देशमुख किती चांगलं आहे ते लगेच ऐकतात कुठलाही शब्द टाळत नाही आणि अनिल देशमुखांना मी हे तीन चार वेळा भेटून वारंवार सांगितलं की तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा का दाखल करतायत तुम्ही आणि मी सोबत आहोत मी तुमच्यापेक्षा सिनियर आहे सभागृहामध्ये हे मी त्यांना सांगितलेलं आहे हे योग्य नाही असं तुष्णाचं राजकारण पण त्यामुळे मला माझ्यावर प्रेशर आहे माझ्यावर खूप दबाव आहे हे अनिल देशमुख आणि म्हणून त्यांनी एस पीला दमदाटी करून अगदी खालच्या भाषेमध्ये बोलून त्यांनी हा गुन्हा रजिस्टर करायला लावला ही वस्तुस्थिती आहे लग आता आपल्याला माहिती आहे त्यांचं म्हणणं त्या व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये असं आहे की गिरीश बाजूंना संपवा गिरीश संपला म्हणजे हे देवेंद्रजींचे एकदम राईट हँड आहेत भाजपचे संकटमोचक आहेत हे वारंवार त्यांनी म्हटलेलं आहे हे संपले म्हणजे मग भाजप संपते हे त्यांनी वारंवार अधिकारी पोलीस अधिकारी आणि प्रवीण चव्हाण वकील जे सरकारी विशेष सरकारी वकिलांनी नेमलेले होते तिथे अनिल चव्हाण अनिल देशमुखांनी यांची चर्चा आहे त्याच्यामध्ये दुसरा एक विषय सध्या